त्याचाच लिंकमध्ये आज करतो. तुम्ही येताय ना गप्पा मारायला आज माझ्या इथे? खूप साऱ्या लोकांना मला भेटायची इच्छा असते, बरोबर? खूप साऱ्या लोकांना माझ्याशी बोलायची इच्छा असते. बिझनेस सुरू करायचा आहे किंवा आहे तो बिझनेस कसा वाढवला पाहिजे याविषयी गप्पा मारायच्या असतात. अशा लोकांसाठी आयदर तुम्हाला माहिती की मी प्रोफेशनल कन्सल्टिंग करण्याचं काम करतो आणि मग भेटण्यासाठी किंवा झूम मीटिंगवर भेटण्यासाठी आम्ही चार्जेस घेतो. पण एक ज्यांना शक्य होत नव्हतं किंवा ज्यांनी आत्तापर्यंत झूम घेतली नाही, अशा लोकांसाठी खास आपण या शनिवारपासून, आत्ता या शनिवारचेच करतोय सध्या, आज संध्याकाळी 7 वाजता आपण एक चला गप्पा मारूया नावाचे एक इनफॉर्मल मीटिंग ठेवली आहे. आता ही मीटिंग पण अशी आहे की कदाचित तुम्ही किंवा मी एकटेच असणार आहोत, अजून काही 5 लोक असतील, 10 लोक असतील, मला माहीत नाही. पण ज्यांना मला भेटायची इच्छा असते फिजिकली, आपल्या नगरच्या तपोवन रोडच्या चावडीच्या ऑफिसवरती ही मीटिंग असणार आहे. माझं ऑफिस संपल्यानंतर मी काही वेळ काढून ठेवलं, असंही माझं काम चालू असणार आहे. तुम्ही आलात तर आपण तुमच्यासोबत गप्पा मारूयात. मग त्या बिझनेसविषयी असतील, बिझनेस सुरू करण्याविषयी असतील, मार्केटिंगविषयी असतील, कशाही विषयी असतील, राईट? सो हा फिजिकल कार्यक्रम आहे म्हणूयात आपण. कार्यक्रम म्हणजे समक्ष आहे. झूमवर भेटूयात ना सर, लांब पडतं, I am sorry. गप्पा मारायच्या यार, मैत्री करायची आणि मग आता मैत्री पण ऑनलाईनच करायची तर मग काय चाललंय सगळं, राईट? सो त्यासाठी आपण हा अनौपचारिक कार्यक्रम ठेवलाय. हा काही चहा नाश्ता जेवणचा पैसे देऊन कार्यक्रम नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट भेटायचं आहे गप्पा मारायला. सो तुम्हाला काही चार्जेस देण्याची आवश्यकता नाही. इनफॉर्मली संध्याकाळी 7 वाजता माझं ऑफिस संपलं असेल, तुम्ही तुमचं काम उरकून संध्याकाळी 7पर्यंत जर पोहोचलात, एक तासभर गप्पा मारू, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करू, ओळख करू, तुम्ही काय करताय मी काय करतोय समजून घेऊयात आणि छान मग 8 वाजता आपण जाऊयात. नेक्स्ट टाइम आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी प्लॅन करू. असं एकंदरीत हा इव्हेंट असणार आहे. So if you are looking for की यार एकदा सरांना भेटायची इच्छा होती, अपार्ट फ्रॉम ती बिझनेसची माहिती विचारण्याची असेल किंवा कोणत्या गोष्टीसाठी असेल, बिंदास्त या, काही अडचण नाही, राईट? सो आता तुम्हाला ती कंप्लेंट करण्याची पण गरज नाही की सर तुम्हाला भेटायचं होतं, पण फक्त आज संध्याकाळी 7 वाजता आल्यावरती, हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही कधी पण उठून याल आणि मग होईल सरांची भेट, that time you have to pay charges for the meeting. आणि चार्जेस किती तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, राईट? सो सगळ्यात महत्त्वाचं ती गोष्ट समजून घ्या. आणि आज संध्याकाळी ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी कृपया करून खाली कमेंट करून मला आठवणीने मेसेज करून ठेवा की सर मी आज संध्याकाळी डेट डॅट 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 मी आज तुम्हाला भेटायला येतोय. मला किमान माहिती राहील, कारण कुणी नाही आलं तर मी एक 10-15 मिनटं थांबेल, नाही तर लॉक लावून निघून जाईल ऑफिसवरून. सो तशी गडबड होऊ देऊ नका. वेळेत जर पोहोचा, 7च्या अगोदर पोहोचा. आपण आता आज तर काही तुमचं आदरातिथ्य करायला तिथे यंत्रणा नाही, कारण फर्स्ट टाइमच मी असा प्रयोग करतोय. आतापर्यंत फ्रीमध्ये काही केलं नाही यार मी, त्याच्यामुळे जरा असं मीटिंग बिटिंग करणं जरा अवघड आहे, पण करूयात आपण प्लॅनिंग, काही अडचण नाही, ठीक आहे. सो let it be, संध्याकाळी 7 वाजताचा इव्हेंट, मीटिंग, गप्पा गोष्टीचा कार्यक्रम असेल. भेटूयात ऑफिसवरती. छोटीशी जागा आहे माझं, छोटंसं ऑफिस आहे, तिथे आपण आपल्या केबिनमध्ये बसू, गप्पा टप्पा मारू, पाणी वगैरे घेऊ, जमलं शक्य झालं तर चहा पण घेऊ आणि मग 8 वाजता जाऊयात. मला पण घरी जायचं असेल, तुम्ही पण घरी जा लवकर, चालेल? सो भेटूयात संध्याकाळी, मी तुमची वाट पाहिन, चालेल ना? जे येणार आहेत त्यांच्यासाठी प्लीज कमेंट करून मला सांगून ठेवा. नेक्स्ट टाइम मग आपण बघू काहीतरी फॉर्म बीम असा बनवू नेक्स्ट टाइम जेव्हा प्लॅन करू तेव्हा, पण यावेळेस तर किमान कमेंट करून सांगा. नेक्स्ट टाइमसाठी आपण डेफिनेटली प्लॅन करूया, ठीक आहे? चलो, bye bye, thank you and take care.